मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग पंधरा पाहूया. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आपल्याला बनवायचे आहेत. या शब्दखेळामध्ये मध्यभागी एक अक्षर असून कडेना पाकळ्यांवरती अनेक अक्षर आहेत. पाकळ्यावरील एक अक्षर आणि मध्यभागचं अक्षर घेऊन आपल्याला शब्द बनवायचा आहे. पा मध्यभागी आहे अक्षर ट आणि पाकळ्यांवर आहे पा, ता, था, ला, दा आणि शेवटी आहे वा. एक एक अक्षर घेऊन आता आपण शब्द बनवायचे पाहूया. सुरुवातीला आपण पा आणि ट घेऊया, शब्द तयार होईल पाठ. त्यानंतर आपण ता आणि ट ही अक्षर घेऊया, शब्द तयार होईल ताट. पा परत एकदा पहा, पा आणि ट पासून पाठ आणि ता आणि ट पासून ताट. या पानावर पाहूया. सुरुवातीला आपण था आणि ट ही दोन अक्षरं घेऊया, शब्द तयार होईल थाट. नंतर ला आणि ट ही दोन अक्षरं घेऊन शब्द बनवूया लाट. था आणि ट पासून थाट आणि ला आणि ट पासून लाट. पुढच्या पानावर जाऊया. पुढच्या पानावर पहा, राहिलेले अक्षर आहेत दा आणि ट, शब्द तयार होईल दाट. नंतर वा आणि ट, शब्द तयार होईल वाट. दा आणि ट पासून दाट आणि वा आणि ट पासून वाट. यानंतर आपण तयार केलेले सर्व सहा शब्द परत एकदा तयार करून पाहणार आहोत आणि योग्य ठिकाणी ते आपल्याला लिहायचे आहेत. पहा, सुरुवातीला पा आणि ट घेऊ पाठ, नंतर ता आणि ट घेऊया ताट, पुढे था आणि ट घेऊया, शब्द होईल थाट. त्यानंतर ला आणि ट घेऊया लाट, दा आणि ट घेऊया दाट आणि शेवटी वा आणि ट घेऊया वाट. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.